नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सोपान वरपे आणि वरपे मामा आणि रंधे भैया यांची पुन्हा एकदा काठेवाडी शेळ्यांची गाडी आलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण शेळ्या ह्या ज्या दावणीला दिसत आहेत, या संपूर्ण शेळ्या खाट्या दुधाच्या शेळ्या आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये काही पिल्लावाल्या शेळ्यासुद्धा आहेत, ज्या शेळ्यांखाली ताजे पिल्लं झालेले आहेत. मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता ह्या शेळ्या आहेत मित्रांनो, एकदम ज्यांना भरपूर दूध असलेल्या शेळ्या आहेत. दूध वगैरे तर आहेच, यांच्या खाली पाट बोकड असे आहेत. किती शेळ्यांखाली पाट आहे, किती शेळ्यांखाली बोकड आहे, किती शेळ्या पिल्लावाल्या आहेत आणि किती शेळ्या दुधाच्या आहेत, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जवळपास पूर्ण लॉट हा 45 शेळ्यांचा आलेला आहे. त्याच्यामुळं खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. शेळ्या कुठं भेटतील, कशा भेटतील, काय रेटनं भेटतील हे मित्रांनो फोनवर असेल. कोणीही ऑनलाईन किंमत विचारली तर तुम्हाला किंमत सांगितल्या जाणार नाही. तुम्ही फोनवर बोलू शकता, फोनवर किंमत विचारू, किमतीचं तुम्ही बोलून घ्या. दिलेला नंबर आहे, गाव पत्ता वगैरे कसा आहे काय आहे खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही विचारू शकता. रंधे भैया शेळीपालन फार्म आणि सोपान वरपे यांच्या घरी ह्या शेळ्या अवेलेबल आहेत. भरपूर दुधाच्या, आता उन्हाळ्याचा टाईम आहे त्याच्यामुळं दुधाच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुधाच्या शेळ्यांना कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही. ताज्या वेलेल्या शेळ्या आहे त्याच्यामुळं दूध भरपूर आहे मित्रांनो. शेळ्यांना चांगल्या पद्धतीनं दूध देतात आणि शेळ्या बघू शकता तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या आहे. आता ताज्या गाडीतून उतरल्यामुळे शेळ्या थोड्या उपाशी भुक्या असतात, पण एक 2-3 दिवस चरल्यानंतर शेळ्या चांगल्या होतात. आता बघू शकता ही जी तुम्हाला आता 3 नंबरची शेळी दिसली मित्रांनो, हे बघा बांडी ढवळ्या कलरची शेळी. ही शेळी ताजी वेलेली आहे मित्रांनो एकदम. हिच्या खाली एक पाट आहे, एकदम तगडी 4-5 किलोची पाट आहे, होतानाच 3 ते 4 किलोची झालेली आहे मित्रांनो. तर अशा भरपूर साऱ्या शेळ्या, जवळपास 45 शेळ्या समोर दिसत असलेली पिल्लंसुद्धा आहेत. तर अशा शेळ्या आणि यांच्या खाली ही पिल्लं आलेले आहेत. तर तुम्ही दिलेल्या नंबरवर रंधे भैया म्हणजे मला आणि सोपान भाऊ वरपे आम्हा दोघांना सुद्धा संपर्क करू शकता. तर या शेळ्या खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. Bye bye bye.
या शेळ्या तर आहेच मित्रांनो, बघू शकता ताज्या वेलेल्या, पहिल्या दुसऱ्या वेताच्या शक्यतो आहेत, काही तिसऱ्या वेताच्या आहेत, एक्का दुक्का शेळी, पण शेळ्या चांगल्या तगड्या आणि जातवान शेळ्या आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, या ज्या शेळ्या आहेत या संपूर्ण तुम्हाला रंधेभैया शेळीपालन फार्म आणि सोपानभाऊ वरपे यांच्या घरी बघायला मिळतील. आता हे बघू शकता, ही शेळी ताजी वेलेली आहे, उतरले उतरले दोन बोकडीनं दिलेली आहे. एकदम मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. अशा शेळ्या दोन दोन पिल्लं पाजित्या आणि जबरदस्तपणे पैसे वसूल होतात मित्रांनो या शेळ्यांची. तर अशा पद्धतीच्या शेळ्यासुद्धा अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. या शेळ्या तुम्हाला रंधेभैया शेळीपालन फार्म आणि सोपानभाऊ वरपे यांच्या घरी बघायला मिळतील. तर संपर्क करायचा आहे. अजूनही तुम्हाला दावण बांधून दाखवतो मित्रांनो. अजून सर्व शेळ्या तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. बाकी शेळी बघू शकता, एकदम टॉपची शेळी आहे. पत्ता वगैरे तुम्ही दिलेल्या नंबरवर खाली विचारू शकता. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघू शकता, ह्या शेळ्यासुद्धा मित्रांनो दुधाच्या आहे आणि ह्यासुद्धा विक्रीसाठी आहेत. बघू शकता तुम्ही, यांनासुद्धा दूध भरपूर आहे आणि जबरदस्त क्वालिटी बघू शकता तुम्ही. आता हा जोडा बघा काय क्वालिटीचा आहे. त्याच्यानंतर ह्या सर्व शेळ्या ज्या तुम्हाला दिसत आहेत समोर, एक नंबर, एक नंबर क्वालिटीच्या. बघू शकता चरल्यानंतर शेळ्या कशा चमक मारतात. तर या सर्व शेळ्या रंधेभैया शेळीपालन फार्मवरती अवेलेबल आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही 100% संपर्क करू शकता. आता या सर्व शेळ्या दिसताय मित्रांनो, या सर्व शेळ्या ह्या दुधाच्या आहेत, खाट्या दुधाच्या शेळ्या ज्याला आपण म्हणतो. एक नंबर दूध आहे यांनासुद्धा. तर अशा शेळ्या पाळून आता शेळीपालन सुरू करा, जेणेकरून तुम्हाला दिवाळी दसऱ्याच्या वेळेला पिल्लं येतील आणि शेळ्या बघायला मिळतील. बघू शकता क्वालिटी, चमक आणि शेळ्या वान.